समस्त स्त्रीवर्गाला शिक्षणाचा योग्य मार्ग दाखविणारे आणि संघर्ष विरोध पत्करून प्रत्येक स्त्री शिकलीच पाहिजे असा आग्रह धरून स्वतःच्या शिक्षणाचा यज्ञकुंडात उतरलेले महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित भव्यदिव्य सत्यशोधक हा चित्रपट नवीन वर्षात रिलीज होत आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या टीजरमुळे आणि महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्या लुकमध्ये चित्रपटाची खूप चर्चा झाली. आता हा चित्रपट बघण्यासाठी अनेक प्रेक्षक उत्सुक आहेत. त्यानिमित्ताने चित्रपटाच्या टीमने NASHIK शहराला भेट दिली.
रडमकर, सत्यशोधक सिनेमाचा लेखक दिग्दर्शक. माझ्या डाव्या बाजूला शिवा बागुल आहेत, जे कार्यकारी निर्माता आहेत आणि निर्माता आहेत सिनेमाचे, आणि तिकडे बाळासाहेब बांगर आहेत, जे सहनिर्माता म्हणून या चित्रपटाशी जुळलेले आहेत. सरांचा परिचय वेगळा देण्याची काही गरज वाटत नाही. अवघ्या महाराष्ट्राला सुपरिचित असलेलं मराठी हिंदी सिनेमात आपल्या आदरणीय संदीपजी कुलकर्णी. महात्मा फुलेंच्या आयुष्याचा, सावित्रीमाईंच्या आयुष्याचा धगधगता प्रवास सांगणारी ही कथा रुपेरी पडद्यावर साकार जातोय. चित्रपटाची कथा, निर्मिती असेल, लिखाण असेल, त्यानंतर प्री प्रोडक्शन, प्रोडक्शन आणि पोस्ट प्रोडक्शन पार करत हा सिनेमा पूर्णत्वास गेलेला आहे. समता फिल्म्स, त्यानंतर अभिता फिल्म्स निर्मित हा सिनेमा आहे आणि महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुलेंची कथा सांगणारा हा सिनेमा आहे.
नमस्कार, मी संदीप कुलकर्णी. वर्षाच्या सुरुवातीला जानेवारीच्या पाच तारखेला माझा नवीन सिनेमा रिलीज होतोय, सत्यशोधक. सत्यशोधक हा सिनेमा महात्मा फुले आणि सावित्रीमाईंच्या आयुष्याबद्दलचा आहे आणि त्यांनी अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये जे काही काम केलंय, जे काही आयुष्य जगले, खडतर आयुष्य जगले आणि त्या वेळेला त्यांनी त्या जोरानी शिक्षणासाठी आणि माणसाच्या वृद्धीसाठी जे काही काम केलंय तो हा सिनेमा आहे. आणि त्या दोघांचं जे एकमेकांवरचं प्रेम होतं, एकमेकांचं एक रोमांस होता, तो सुद्धा तुम्हाला या सिनेमात पाहायला मिळेल. धन्यवाद. पाच तारखेपासून हा सिनेमा सगळ्या महाराष्ट्रात रिलीज होतोय, पण त्याच्या आधीसुद्धा सगळ्या सोशल मीडियावरती आमचा ट्रेलर रिलीज होईल, आमच्या गाणे गाणी रिलीज होतील, वेगवेगळे व्हिडिओज रिलीज होतील, तर ते शेअर करा, कारण तो तुमचा सपोर्टसुद्धा आमच्यासाठी फार मोठा होईल.